नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची मोठी बातमी ते म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पाचव्या वेतन आयोगानुसार मिळणार थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात दिनांक बावीस सप्टेंबर पंचवीस रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अग्रिमे बदल्याचे धोरण सुधारित वेतन श्रेणीबाबत तीन महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आले आहे. अग्रिम विधी व न्याय विभागाअंतर्गत त्यांनी अग्रिमकरिता आवेदन केले होते अशापैकी पात्र अधिकारी आणि कर्मचारी, सरकारी कर्मचारी इत्यादी. कर्ज, मोटर वाहन खरेदी अग्रिमे, नवीन मोटरसायकल आणि स्कूटर खरेदी अग्रिम वाटप लेखा शीर्षक अंतर्गत निधीचे वाटप करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. बदल्याचे सुधारित धोरण नगर परिषद आणि नगरपंचायत राज्यस्तरीय संवर्गामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सर्वसाधारण बदल्याचे धोरण निश्चित करण्याबाबत नगर विकास विभागामार्फत मंजुरी देण्यात येत आहे. सुधारित वेतन श्रेणी उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या कृषी विद्यापीठे व संलग्नित अनुदानित महाविद्यालयामधील प्रयोगशाळा सहाय्यक या पदास पाचव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.